न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा लोकसभेसाठी शिवसेना ठाकरे गटाने पहिली यादी जाहीर केली होती त्या पाठोपाठ आता कल्याण पालघर हात जळगाव या जागांसाठी उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे कल्याणमधून वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिली आहे तसंच पालघर लोकसभा मतदारसंघातून भारती कांबडी जळगावमधून करण पवार आणि हातकलंगळेमधून सत्यजित पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे जळगावचे भाजपाचे माजी खासदार उन्मेश पाटील यांच्या पक्षप्रवेशानंतर उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली त्यांना मोठी करणारी माणसं ती जी ताकद आहे ती शिवसेनेमध्ये राहिली आणि म्हणून आम्ही असं ठरवलंय पुन्हा एकदा कल्याण मधून एक माझी म्हणजे शिवसेनेची कट्टर कार्यकर्ती वैशाली दरेकर या उद्याच्या कल्याणच्या खासदार असतील सर्वसामान्य कुटुंबातल्या दरेकर ताई आहेत आणि त्या सुद्धा या आता जे मोठी झालेली मोठी केलेली लोक आहेत त्यांना टक्कर देऊन तिथला तमाम जो शिवसैनिक आणि शिवसेना प्रेमी मतदार आहे तो त्या मस्तवाल गद्दारांना गाठल्याशिवाय राहणार नाही म्हणून कल्याण डोंबिवली मधून मी वैशाली दरेकर राणे त्याच्यानंतर हातकणंगले मध्ये सत्यजित सत्यजित पालघर मध्ये आदिवासी आमच्या महिला आहेत भारती कांबडी त्यांचं नाव मी जाहीर करत आहे आता फक्त राहिला जळगाव जळगावच जळगावला करंट पवार समोर बसलेले आहेत आणि उर्मेश दादा आणि सगळ्या माझ्या सहकार्याने ललिता ताई पण सोबत आलेल्या आहेत त्या ताई आहेत सगळ्यांनी मिळून त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि मला खात्री आहे की जळगाव मधून यावेळेला अस्सल शिवछत्रपतीचा भगवा झेंडा लोकसभेवरती गेल्याशिवाय राहणार आता एक जागा जी राहिलेली आहे त्याच्याबद्दल आता बघू आमच्या मित्र पक्षांकडे मुंबई उत्तर मुंबई उत्तर आमच्या मित्र पक्षाला आम्ही विचारतोय ते लढणार आहेत का जर लढत असतील तर त्यांना लढू द्या नाहीतर आम्ही ती जागा आमचा उमेदवार जाईल आमच्याकडे उमेदवार आहे पण आम्ही यापूर्वीच मुंबईतल्या सहा पैकी चार जागा ज्या वाटाघाटीत ठरल्या त्या जाहीर केलेल्या आहेत दोन जागा मित्र पक्षाला आम्ही सांगतो की तुम्ही लढा त्यांनी ती त्या जागा लढावी लढाव्यात अशी आमची इच्छा आहे कारण या वेळेला संपूर्ण हुकुमशाहीच्या विरोधात लाट आहे पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा